नमस्कार मित्रांनो आजच्या व्हिडिओत शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली आहे फक्त गरीब आणि गरजू शेतकऱ्यांनाच आम्ही तात्काळ कर्जमाफी देणार याविषयी त्यांनी महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओत दिलेली आहे ते आपण आपल्या भाषणात काय म्हणाले ते आपण आता आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया श्री महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही याचाही निर्णय आपण करतो आहे देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारने सांगितलं आहे की आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही पुढचे पाच वर्ष जे आपण दीड हजार रुपये महिना सुरू केला होता तो पुढच्या काळामध्ये एकवीसशे रुपये महिना आपण करणार आहोत एकवीसशे रुपये महिना आमच्या लाडक्या बहिणींना आपण पुढच्या काळात देणार आहोत आमच्या शेतकऱ्यांना आम्ही शब्द दिला होता आम्ही निवडणुकीमध्ये राजेश वानखड्याच्या निवडणुकीत शब्द दिला होता की शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष शेतातल्या पंपाचं बिल येणार नाही शेतकऱ्यांना पुढचे पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही आम्ही शब्द दिलाय आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ हा शब्द दिलाय आणि आमच्या आमच्या सरकारने सांगितलेलं आहे ज्यांना खऱ्या खुऱ्या कर्जमाफीची गरज आहे फार्म हाऊस वाले मोठे मोठे लोक लेआउटचे लोक मध्ये फिरणारे लोक त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही पण कौंड्यपूरच्या महाराष्ट्रातल्या गरीब माणसाची शेतकऱ्याची कर्जमाफी आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही याचाही निर्णय आपण करतो आहे ज्यांना खऱ्या खुऱ्या कर्जमाफीची गरज आहे फार्म हाऊस वाले मोठे मोठे लोक लेआउटचे लोक मध्ये फिरणारे लोक त्यांनी शेतीवर कर्ज उचललं असेल त्यांना कर्जमाफी होणार नाही पण महाराष्ट्रात त्या गरीब माणसाची शेतकऱ्याची कर्जमाफी कर आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही याचाही निर्णय आपण करतो आहे आपलं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार काल निर्णय घेतला आहे आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही विजेचे बिल स्वस्त झाले नाही बिल प्रत्येक महिन्यानी दहा टक्क्यांनी वाढतात विजेचे रेट प्रत्येक दहा टक्के वाढतात प्रत्येक वर्षी पण माननीय देवेंद्रजींनी काल निर्णय घेतलेला आहे आत्ताचा रेट आठ रुपये दहा पैसे आहे पुढच्या पाच वर्षांनी जर ऍव्हरेज केलं तो तो अकरा रुपये वीस पैसे झाला पाहिजे अॅव्हरेज रेट ज्या पद्धतीने वाढ सुरू आहे ज्या पद्धतीची वाढ चालू आहे पण माननीय देवेंद्र फडणवीसजींनी निर्णय घेतलेला आहे आपलं घरगुती जे वीज बिल आहे म्हणजे शेतातचं वीज बिल आम्ही घेणारच नाही शेतकऱ्याकडे घेणारच नाही पण तुम्ही तुम्हाला वचन द्यायला आलो आहे पुढच्या दोन हजार एकोणतीस मध्ये जेव्हा राजेश वानकडे आणि आमची टीम तुमच्या दारात येईल तेव्हा तुमच्या विजेचं बिल जे अकरा रुपये वीस पैसे होणार होतं ते फक्त सहा रुपये राहणार आहे सहा रुपये राहणार आहे हा निर्णय त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून गरीब माणसाला वीज स्वस्त मिळाली पाहिजे शेतकऱ्याला वीज मोफत मिळाली पाहिजे आमचं सरकार निर्णय घेत आहे मी निर्णय घेतोय मी सर्वात जास्त पैसा कुणाला देणार आहे या अमरावती जिल्ह्याच्या पानधन रस्त्याला देणार आहे या जिल्ह्याचे संपूर्ण बांधन रस्ते चांगले झाले पाहिजे शेतकऱ्याच्या शेतात जाण्याचा रस्ता हा चांगला असला पाहिजे शेतकऱ्याला पुराला मोटरसायकल घेऊन शेतात जाता आलं पाहिजे आणि याकरता आम्ही काम करतो आहे एकीकडे जलसंधारण करायचं आहे पुढच्या काळामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये जेवढे जलसंधारणाचे छोटे छोटे बांध आहे ते आम्ही बांध चांगले करतो आहे या ठिकाणी जमिनीतलं पाणी उभं राहायचं आहे जमिनीत आठशे फूट पाणी खाली चाललं आहे जोपर्यंत जमिनीचं पाणी वर येणार नाही शेतकऱ्याचा पुरावर रोजगार मिळणार नाही तोपर्यंत पोर आणि आपल्या अमरावतीचा विकास होऊ शकत नाही आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणींना आमची आश्वासन आहे आमच्या लाडक्या बहिणींना आणि सर्व भक्तांना आश्वासन आहे की आमचं सरकार मी जो जो संकल्प केला आहे राजेश वानखेडला मत देताना जो जो संकल्प तुम्ही केला होता जो जो आम्ही संकल्प केला देवेंद्र फडणवीस सरकारने सांगितलं तो एक एक शब्द पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही तुम्ही आमच्यावर ना। हो तो विश्वास दाखवला आणि मला आज पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली मी फार नशीबवान आहे की मला अमरावती जिल्ह्याचा नागपूर जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहेत मागच्या वेळी मी पालकमंत्री होतो पण अमरावती जिल्ह्याचा पालकमंत्री होऊन आई रक्माईचं आई रुक्मिणी मातेचं मला या ठिकाणी हे तीर्थक्षेत्र विकास करण्याचा जो मला या ठिकाणी योग आलेला आहे हे माझ्या नशिबात लिहिलेलं आहे आणि माझ्या नशिबात लिहिलं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी आलो आहे मी तुम्हाला वचन देतो माननीय देवेंद्रजीच्या समोर मी पूर्ण आराखडा या ठिकाणी आर्किटेक्ट आहे आणि फक्त तुम्ही मला माझ्याकडे एक महिन्याने या मी तुम्हाला आर्किटेक्ट नवरकर ज्यांनी शिवसृष्टी बांधली ज्यांनी कुराडी महालक्ष्मीचं का, काम केलं एकशे एकावन्न हनुमानजीची मूर्ती बसताय या सर्वांना तुमची गाठबट करून देतो तुम्ही केलेलं आम्ही केलेलं सर्वांनी विचार केलेलं एक असं संस्थान उभं करू ही जी पंढरपूर विदर्भामध्ये आलेला प्रत्येक व्यक्ती कंडुर्लपूरचं दर्शन घेतलं पाहिजे याकरता आई रुक्मीचं दर्शन घेतलं पाहिजे याकरता मी एक चांगला पाच वर्षाचा विकास आराखडा करू एका वर्षात नाही होणार आणि आपल्याला एकच दर्शन द्यायचं आहे या कामात कुणी एक पैसा खायचा नाही एक पैशाचा भ्रष्टाचार करायचा नाही एक पैशाचा त्या ठिकाणी कुठलाही धार्मिक कार्य धर्माचं कार्य करण्याकरता आपण या ठिकाणी आपलं सर्व इनकम फिनकम सोडायचं आहे आपण त्यामध्ये कुठेही नजर टाकायची नाहीये देव देश धर्माच्या करता देव देश धर्माच्या करता येणार हजारो पिढी तुमच्या समोर बसलेल्या लहान लहान पिढींना संस्कार देण्याकरता आपल्याला काम करायचं आहे आणि मी तुम्हाला वचन देतो मी काही नाही काही माझा दावा नाही की मी सारा बदलून जाईल मी सारा बदलून जाईल हे मला माहिती नाही पण रकुमाई आईने मला इथं आणलंच आहे तर काही ना काही चांगलं करण्याचा मी प्रयत्न करील एवढंच वचन मी आपल्याला देतो सर्वांचे आभार